नमस्कार, मी रिया पवार. आपण पाहतोय nanded pukar न्यूजच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. अभिवक्ता संघाच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा हजरत शाह कमिल दाद दर्गामध्ये सत्कार. नांदेड अभिवक्ता संघाच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीत दणदणीत विजय मिळवलेल्या अभिवक्ता संघाच्या पदाधिकाऱ्यांचा गाडीपुरा येथील दर्गा हजरत शाह कमिल दाद या ठिकाणी सत्कार करण्यात आला. दर्गाचे व्यवस्थापक तथा मुतवली मोहम्मद मुस्ताक हुसेन कादरी आणि दर्गाचे अध्यक्ष मकसूद अली खान यांनी अभिवक्ता संघाचे नवनिर्वाचित अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष गोदमगावकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट संजय वाकोडे, सचिव ॲडव्होकेट अमोल वाघ, सहसचिव ॲडव्होकेट शेख रशीद पटेल, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट मारुती बादलगावकर, वरिष्ठ सहाय्यक ॲडव्होकेट जयपाल ढवळे यांचा हार शाल देऊन सत्कार केला. या सत्कार कार्यक्रमास advocate Idris Qadri, advocate Shaikh Amer, advocate Shaikh Jibran, advocate Ayam Momin यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते मोहम्मद रफी उर्फ मुशीभाई शेख जावेद, माजी नगरसेवक अशोक उमरेकर यांची उपस्थिती होती. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा nanded pukar. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
मैं मस्जिद और दरगाह के मुख्तार आम मोहम्मद मुश्ताक हुसैन कादरी, ये बार काउंसिल के जो छः मेंबरान छठी शरीफ के ज़िम्न में ख्वाजा साहब के छठी के मौके पर चुन के आए. हमारी ख्वाहिश यही थी कि यही पैनल चुनकर आए और ये यही पैनल चौबीस और पच्चीस छब्बीस दो साल मेहनत करे, इसके बाद में तो और फिर से बाद में दोबारा ये पैनल चुनकर आए और तमाम लोगों की खिदमत अंजाम दें. मैं अल्लाह से दुआ करता हूँ और सैयद शाह कामिल दाद रहमतुल्लाह अलैह से इल्तिजा करता हूँ कि अल्लाह ताला इनको आपस में एक दूसरे के साथ खुश खुश असलूबी से रहने की तौफीक रफ़ीक अता फ़रमाए, आपस में एक दूसरे के साथ मिलजुल कर काम करने की तौफीक रफ़ीक अता फ़रमाए. खुदा हाफिज़.
नांदेड अभिवक्ता संघाच्या या झालेल्या निवडणुकीत मी आशिष गोदमगावकर समता एकता पॅनल घेऊन आलो होतो. सर्व पदांवरती सहा उमेदवार आणि सदस्यांसाठी बारा उमेदवार आम्ही दिले होते. आमचे सहानुभूती असलेले आमचे सगळ्यांचे जवळचे आमचे जवळचे मित्र इद्रिस कादरी यांनी हजरत सय्यद शाह कामिलदाद या दर्ग्यावरती आमच्यासाठी नवस बोलला होता आणि त्यांच्या नवस बोलण्याने आणि त्यांच्या प्रयत्नाने आमचा सगळा पॅनल निवडून आला. आज आम्ही त्यामुळेच नवस फेडायला आलो आणि या दर्ग्यावरती अजून पुन्हा एकदा मी आमची इच्छा व्यक्त करतो की आम्हाला असंच एकत्र ठेवून सतत काम करायची देवाने आम्हाला संधी द्यावी.
तर त्या वाघालाच का भीत होती?
वाघाला कोण भीत नाही. म्हणजे असं आहे ना, आप आपल्याला एवढंच माहिती आहे की जंगलातला वाघ माहिती आहे, पण आमच्यापाशी शहरातला वाघ आहे. आणि या शहरातला वाघाची दहशत अशी आहे की त्याला पाहिल्यावर जे आमचे विरोधक होते पळून गेले आणि आमचे जे सोबती होते ते सगळे तरून गेले.
वकील मंडली की जो है समता एकता पैनल की जीत पर आज उनका सत्कार किएगा, इस पे क्या कहना चाहते?
अभिवक्ता संघ निवडणूक दोन हजार चोवीस दोन हजार सव्वीस या निवडणुकीचा निकाल काल दिनांक तेरा जानेवारी दोन हजार तेवीसला रात्री उशिरा जाहीर झाला, ज्याच्यामध्ये म अभिवक्ता संघ निवडणूक दोन हजार चोवीस सव्वीससाठी अध्यक्ष अध्यक्षपदावर आशिषदादा गोदमगावकर, उपाध्यक्षपदावर संजय वाकोडे साहेब, सचिवपदावर अमोल वाघ साहेब, सहसचिवपदावर शेख रशीद पटेल साहेब, कोषाध्यक्षपदावर मारुती बादलगावकर साहेब, तसेच विशिष्ट सहाय्यक पदावर जयपाल ढवळे यांची काल म, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी उशिरा रात्री निवड झाल्याचे घोषित केले. त्याच्या म, म, त्या प्रोग्रामच्या अनुषंगाने आज दर्गा हजरत सय्यद शाह कामिलदाद गाडीपुरा नांदेड येथे दर्गाचे मुतवल्ली तथा अध्यक्ष व इतर म, जबाबदार लोकांनी आज त्या सर्व निवडून आलेल्या लोकांची म, निवडून आलेल्या पदाधिकाऱ्यांची सत्कार करण्यात आला, यथोचित सत्कार करण्यात आला, दर्शन दर्ग्याचे दर्शन घेण्यात आले. तसेच सर्वांचे तोंड गोड करून सर्वांना पुढील दोन वर्षासाठी दोन वर्षाच्या काळकारासाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. त्याच्यासाठी हा विशेष कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता.
आपण बी ह्याच्यात ह्या अ, स- काही बॅनरमध्ये आपलं नाव बघितलं आपण, आपली ह्याच्यात मेहनत आहे, आपलं काय म्हणणं आहे ज्या पद्धतीने पोस्टरवर जे संयोजक किंवा अ, म्हणजे प्रकाशक म्हणून नाव.
विशेष विशेष करून नांदेड जिल्हा अभिवक्ता संघाचे सर्व म वरिष्ठ विधिज्ञ, सर्व सन्माननीय वरिष्ठ विधिज्ञ, विशेष करून माझे सिनियर ॲडव्होकेट भगवान मारुतीराव कुंभेकर साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही तसेच माझे सर्व सहकारी प्रकाशक व कार्यकर्ते म्हणून या निवडणुकीमध्ये हिरिरीने आम्ही भाग घेतला होता, ज्याचे फळ आम्हाला मिळाले आणि आमचे सहाचे सहा पदाधिकारी या निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत. त्या सर्व निवडून आलेल्या सर्व उमेदवारांना, निवडून आलेल्या पदाधिकाऱ्यांना मी तसेच माझे सर्व सहकारी मित्रमंडळी त्यांना पुढील भावी कार्यासाठी दोन वर्षासाठी शुभेच्छा देत आहोत.